जाहीररित्या ते कॅमेरा घेऊन सगळीकडे फिरतात. धनंजय मुंडे यांच्यासोबत अ, गपचूप भेट का घेतली? अ, एकंदरीत आता पक्षामध्ये कुठेतरी भाजपच्या दोन, अ, कुठेतरी अ, एकमेकांच्या विरोधात आता कुरघोड्या सुरू झाल्या का?
असं बीडचं राजकारण नासलेलंच आहे आता. तो बीडच्या एकूण राजकीय परिस्थिती बघता मला वाटतं की आता कुरघोळीचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू झालं आहे. उद्या फ्रीस्टाईल होईल, परवा तलवारी निघतील, नंतर बंदुका निघतील आणि एकमेकाचे खून करण्यापर्यंत हे राजकीय नेते एकमेकाच्या विरुद्ध उभे टाकतील. वेळीच सावरलं नाही तर यांचाही बळी जाईल आणि निष्पाप लोकांचाही बळी जाईल.
कुठेतरी ठाणे पालिकेच्या या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये सातशे कोटींची वाढ करत साडे पाच हजार कोटींचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. मात्र या आकड्यांमध्ये वाढ जरी का झाली असली तरी आर्थिक कारभारांवर गंभीर आरोप जे आहेत त्या होताना पाहायला मिळत आहेत. एकूण या संदर्भात जर का पाहायचं तर साधारणपणे एक अब्ज सदोतीस कोटी लाख रुपयाचं बक्षीस जे आहे त्याचा हिशोब कुठेतरी मिळत नाही आहे. कुठेतरी आर्थिक गैरव्यवहार होतो आणि अनुदानाच्या व्हेंटिलेटरवर जिवंत आहे का महापालिका, हा देखील प्रश्न निर्माण होतो.
नाही, ठाण्याचे मुख्यमंत्री होते, त्याने भरभरून ठाण्याला मदत केलीच होती. ठाणा जो विकसित झाला मागच्या दोन वर्षामध्ये प्रचंड प्रमाणात पैसे ठाण्याला दिले गेले, पण गैरप्रकारही तो मोठ्या प्रमाणात झाल्याच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, अनेकांच्याकडे गेलेल्या आहेत. आणि त्यातून खरं म्हणजे याचा या सगळ्या परिस्थितीमध्ये तुमचा थर्ड पार्टी ऑडिट होण्याची आवश्यकता आहे, निष्पक्ष चौकशी सुद्धा होण्याची आवश्यकता आहे. या पैशाची विल्हेवाट आता तर काही विभागामध्ये अहो काम न होताही बिलं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. कामगार विभाग त्यातला एक आहे, काम न होता बिलं काढण्याचं काम सुरू आहे. असं अनेक घटना आहे. म्हणजे ठाणे अपवाद कसं राहू शकतो? ठाण्यातून जरी सातशे कोटी याची वा-, सातशे कोटी रुपयाची वाढ दाखवली असली तरी गैरप्रकार मध्ये तुम्ही अनेक त्यावेळचे उपायुक्त होते, त्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याच्या तक्रारी होत्या, त्या हॉस्पिटलच्या तक्रारी झाल्या, तिकडे इक्विपमेंट खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला होता ठाण्याच्या, अ, अमरा कुठला हॉस्पिटल होता, अमरनाथच्या हॉस्पिटलच्या. हे सगळ्या घटना त्याची साक्ष आहे की, अ, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही आणि खाली चरायला मोकळे, त्यामुळं गोंधळ तिथे झाला असावा असं माझ्याकडे त्याबाबतची अधिक माहिती नाही, पण तक्रारी मात्र मोठ्या प्रमाणात आहेत, त्याची चौकशी व्हावी एवढी मागणी मी करेन.
कुठेतरी मुंबईमध्ये
सर, बीड जिल्ह्यातला आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ज्याच्यामध्ये अ, बाभळगाव अ, जे ग्रुप ग्रामपंचायत आहे त्याचे सरपंच आहेत दादा खेडकर, यांच्या टोळीने एका युवकाला अपहरण करून बेदम मारण्याचा हा व्हिडिओ आहे आणि अ, हा जो सरपंच आहे तो धनंजय देशमुख यांचा साडू आहे.
<laughs> मी सांगितलं आता त्यावर काय बोलू. बीड म्हणजे बिहारला मागे टाकणारा बीड झाला आहे. त्या बिहार बीड बीड त्या बीडमध्ये बीडच्या बिळात मोठ्या प्रमाणात गुन्हेगार लपलेले आहेत.
आणि त्या बिळातील गुन्हेगार जोपर्यंत बाहेर काढून त्याचा त्यांना संपवत नाही तोपर्यंत बीड शांत होणार नाही आणि बीडमध्ये अशा घटना वारंवार घडत राहतील, निष्पाप लोकांचा जीव जात राहील.
वडेट्टीवार जी, रामदास कदम जी ने कहा है कि अगर लाडली बहन योजना बंद कर देते तो दस नई योजना शुरू की जा सकती है.
अ, सतीश भोसलेला
चुनाव में लाडली बहना का बात की गई, उनके वोट लिए गए. अब ये कह रहे हैं योजना बंद कर दी तो दस नई योजना शुरू की.
अभी सरकार की स्थिति ऐसी है कि अंडरवेयर पहनने को पैसे नहीं और बोलते हैं कि हम लोग जैकेट पहना के देंगे. अरे पहले तो अंडरवेयर दिला के दो, फिर बाद में जैकेट की बात करो. पूरा तो ओडी पे राज्य चला रहे हो ओवरड्राफ्ट निकाल कर, आर्थिक स्थिति पूरी दोलायमान है और क्या नए योजनाओं की बात करते हो? तो मेरा यही कहना है कि जो चल रहा है उसको चलाओ और ईमानदारी से चलाओ, यही जनता की मांग.
अ, सतीश भोसले खोक्याला प्रयागराजमध्ये आता अटक झाली
सर, खोक्याला आता अटक केली आहे प्रयागराजमध्ये.
झाली, आनंद आहे.
झाली.
खोके भेटले की खोक्यामागचे बोके कोण आहेत ते पण शोधावेत. आणि इकडे अं, जे बाकाचा आकाश शोधला तसा खोक्याचा बोका शोधावा, म्हणजे आनंद होईल. ते सगळं कुठून आणलेत पैसे, बंडल कुठून येतात, सोन्याचा खजाना कुठून येतो, कोणाचा आशीर्वाद आहे, सगळं शोधण्याची आवश्यकता आहे, शोधलं पाहिजे.
नितेश राणे यांची दोन तीन वक्तव्य गेल्या काही दिवसात चर्चेली जात आहेत. त्यातला जो मल्हार मटण हा नावाचा जो प्रकार आहे त्याला जेजुरी संस्थानानं सुद्धा विरोध केल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या विश्वस्तांच्या बैठक आहे आणि नंतर आम्ही मंत्र्यांना सुद्धा भेटू असं त्यांनी म्हटलं.
हे बघा, एक दिवस नितेश राणे सरकारला अडचणीत आणेल या बेताल वक्तव्यामुळे. आम्हाला अडचणीत आणण्याची गरज नाही. सरकारला अडचणीत आणण्याचं काम भविष्यात नितेश राणे करतील आणि आम्ही त्यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे की तू कर आणि बोल. काय चाललंय खरं म्हणजे अशा पद्धतीनं लोकांच्या म्हणजे धार्मिक भावना, समाजाच्या भावना, महापुरुषांच्या संदर्भात वक्तव्य. आता त्यांनी ते मल्हार मटण, म्हणजे मल्हारराव होळकर काय मटणच खात होते काय, मटण कापत होते काय? त्यांचा घराणं कुठलं, मल्हार नावाचं आलं कुठून होते? अनेकांनी मल्हार नाव का ठेवलंय? मल्हारराव होळकरांची कामगिरी आणि शौर्य शौर्यत्व पाहून ठेवलेलं आहे आणि त्याचं नाव द्या. काय ही बुद्धी आहे? मला वाटतं की आता भारतीय जनता पक्षाने नितेश राणेंना पक्षाचा भाट म्हणतो ना, तो भाट म्हणून त्याला सोडलं असावं आणि ते भाट पक्षाचं काम उत्तम करत आहे असाच त्याचा अर्थ होतो. धन्यवाद.
शिवाजी शिवाजी महाराजांच्या सैन्यात.